नमस्कार आ, आता आपला खरीप हंगामाची सुरुवात होते साधारणत हवामान विभागाने आपल्याला यावर्षी सांगितलेलं आहे की चांगल्या पावसाचं आपल्याला वर्तमान हवामान विभागाने वर्तवलेलं आहे आणि या अनुषंगानं आपल्याला जे संपूर्ण खरीप हंगामामध्ये जी पिकं आहेत त्या पिकासाठी पिका लागणारी खतं बियाणं औषधं याचं संपूर्ण नियोजन कृषी विभागाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे विशेषतः सोयाबीनचं बियाणं जे दरवर्षी आपल्याला आपले तीन चार तालुक्या आहेत जिथं आपल्याला आप सोयाबीनची लागवड जास्त मोठ्या प्रमाणात होते आणि एक चांगली बाब अशी आहे की महाबीचं बियाणं मागच्या वर्षीपेक्षा तीस टक्के कमी दरानं यावर्षी बियाणं उपलब्ध झालेलं आहे आणि आप आपसुकच इतर कंपन्यांचं सुद्धा रेट निश्चितपणे कमी राहते आणि खताच्या संदर्भातसुद्धा सगळे युरिया असेल डी ए पी असेल मिश्र खतं असतील सर्व खतं पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण असेल तर आपण तालुका स्तरावरती आणि जिल्हा स्तरावरती भरारी पथक आणि दक्षता पथक नेमलेले आहेत आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आपण निश्चितपणे या सर्वांना संपर्क करावा आणि आपण आपल्याला सूचना आहे आणि विनंती आहे की आपण कुठलंही खतं बियाणं घेत असताना त्याची पावती घ्या बियाणं ज्यावेळेस आपण फोडतो बॅग त्यावेळेस खालच्या बाजूने बियाण्याचे बॅग फोडावे त्याच्यातलं बियाणं सॅम्पल आपल्याकडे शिल्लक ठेवावं हो, त्याचे टॅग त्याची पावती बिल जपून ठेवावं जेणेकरून आपल्याला कुठलीही अडचण आली तर त्या संदर्भात आपल्याला सर तक्रार करता येईल आणि आपल्याला त्या नुकसान भरपाई मिळू शकते धन्यवाद या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकी स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका